एक महिन्यांनी GR आला की सगळ्याच ग्रामपंचायतीने हेरवाडने जो ठराव केला तसा ठराव करावा. म्हणजे आम्ही एक महिना आधी आम्ही कामाला सुरुवात केली होती आणि नंतर शासनाचा GR आला आणि मग आता सगळ्याच ग्रामपंचायतीने विधवा अनिष्ट प्रथा म्हणजे नवरा वारल्यानंतर बाईचं कुंकू पुसणं, तिच्या बांगड्या फोडणं, तिची जोडवी काढणं आणि तिला सण उत्सवात समोर न येऊन देणं, म्हणजे समाजामध्ये जर तिला जो मान सन्मान मिळत नाही, ह्या सगळ्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्या नष्ट झाल्या पाहिजेत या उद्देशाने आता आमचं चौथं वर्ष होतं. आम्ही देवरुखला आत्ता किती सर तारीख होती? 2 ना?
2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारीला आम्ही कार्यक्रम घेतला. इतका छान कार्यक्रम झाला. सगळ्या विधवा महिलांना बोलवलं होतं, पेपरला दिलं होतं आणि आम्ही साडी वाटप केलं ह्या वेळेला. म्हणजे आम्हाला एक डोनर भेटले मॅडम, एक डोनर भेटले, त्यांनी आम्हाला साड्या दिल्या आणि आम्ही पुण्यामध्ये तो का तसाच कार्यक्रम पुण्यामध्ये घेतला आणि पुण्यामध्ये राष्ट्रसेवा दलाच्या साने गुरुजी प्राथमिक शाळेमध्ये पुण्यातल्या झोपडपट्टीतल्या महिला तिथे आल्या, त्यांना सुद्धा आम्ही प्रत्येकीला येणारीला साडी दिली, नवी कोरी साडी, 500-600 रुपयाच्या साड्या, 200 साड्या मला सरांनी दिलेल्या, 100, कारण ते एवढं मोठं ओझं होतं ते मला काही देवरुखला आणता येईना म्हणून एक मी तिथंच ठेवलं. आणि माझी बहीण मुख्याध्यापिका आहेत, तिच्या शाळेमधले सगळे जे पालक आहेत ते झोपडपट्टीतले आहेत, म्हणून तिथे एक कार्यक्रम घेतला आणि इकडे घेतला. तर साडी देण्यामागचं कारण होतं की आम्ही जो विचार सांगतोय तो तुम्ही ऐकायला यावं आणि विचार घेऊन जावं म्हणून होतं. तर आता आमचं हे चौथं वर्ष आहे की विधवा महिलांसोबत आम्ही काम करतो. विधवा महिलांना समाजामध्ये मानसन्मान मिळावा, तिच्यावर कुणी अन्याय करू नये, कारण ती एकटी असते, तिला नवरा नसतो, म्हणून वाईट नजरेने बघणारी पुरुष असतात, है की नाही? आणि बऱ्याच अडचणी तिला सोसाव्या लागतात जेव्हा पाठीशी नवरा नाही. म्हणजे नवरा नाही असं म्हटलं म्हणजे ती फक्त विधवाच नाही. तुम्हाला सही करायला दिलेला कागद आहे, त्यामध्ये लिहिलंय बघा, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटिता, प्रौढ कुमारिका, म्हणजे जिचं खूप वय झालंय पण तिचं लग्न नाही झालं काही कारणांनी, तर तिच्या पाठीशी पण नवरा नसतो म्हणून तिला अनेक अडचणी. आता अशा कितीतरी हजारो महिलांबरोबर आम्ही बोललेलो आहे, त्यामुळे त्यांच्या व्यथा आम्हाला कळलेल्या आहे. आणि बाईला बाईचं दुःख जास्त समजू शकतं, हे की नाही? म्हणजे जरी परिस्थिती सुवासिनी बायका, आम्ही एकदा मिटिंग घेतलेली पंचायत समितीमध्ये आणि तिथे विधवा महिलांना बोलवलेलं, तर 3 सधवा महिला पण त्यात आल्या, कारण योजना सांगणार होतो आम्ही. तर त्या बाजूला उभ्या राहिल्या, त्या येईनात त्यांच्यात बसायला. ते म्हणे आम्ही ह्यांच्यातल्या नाही आहे. मी काय म्हटलं, तिकडे का उभ्या राहिल्या, या ना बसा ना इथे. आम्ही म्हणे त्यांच्यातल्या नाही आहे, आम्ही यगले आहोत, त्यांच्यातल्या नाही आहोत. तर म्हटलं अरे विधवा ज्या विधवा म्हणून तुम्ही त्यांच्यामध्ये यायला तयार नाही, बसायला तयार नाही, पण म्हटलं अहो वेळ प्रसंग कुणाला सांगून येतो का? मग तुम्ही तसंच तिच्याशी वागला तर तुमच्याशी कधीतरी देव तसाच वागेल ना. जसे करावे तसे भरावे, आपण लहानपणापासून पहिलीपासून शिकवतो, करावे तसे शिकतो ना. मग म्हटलं तुम्ही असा भेदभाव करू नका, तेच तर आपला उद्देश आहे की भेदभाव संपला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र येऊन गुण्या गोविंदाने राहिलं पाहिजे, महिलांचे अत्याचार कमी झाले पाहिजे. इथं काय लिहिलंय, महिलांचा प्रत्येक महिलेचा, असं काही नाही आहे, म्हणजे प्रत्येक महिलेचा आपल्याला काय झालं? बसा ना, काय आमच्या मॅडम उभ्या आहेत म्हणून आता काय करायचं?
असू दे, खुर्ची
राहू दे, राहू दे.
तिथे खुर्ची द्यायला लागेल.
नको असू दे.
तुम्हाला खुर्ची देऊया तिथे? तिथे द्या खुर्ची. पर्स बसली ना, पर्स बसली, ती पर्स म्हणते माझ्या मालकिनीला द्या, असं म्हणते ही पर्स.
मग तिथेच राहू दे ना, चालतंय आम्हाला.
माझी खुर्ची मालकिनीला द्या. तर असं आमचं काम सुरू आहे संस्थेचं, अनेक गोष्टी आहेत. आणि आज माझं मात्र रेकॉर्डिंग माझं होत असतं. माझं यूट्यूबला चॅनल आहे CHAKRABHEDI NGO. आणि मॅडम पण आमच्या बेंद्रे मॅडम जे आहेत त्या आम्ही आंबो पोंक्षेला गेलो होतो. या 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 या, आता तुमची खुर्ची गेली बरं का, त्यांना दे जरा आपण. या या सर, त्यांना बसायला नको, त्यांना काय बसा सर. काय म्हणता, बरं आहेत ना? मीटिंग सुरू होऊन एक 5-7 मिनिटं झालेली आहेत. तर आंबो पोंक्षेला आमचा कार्यक्रम होता आहे ना मॅडम?
हो.
आम्ही गेलो होतो, हे होत्या, मी होते, सर होते. आम्ही आंबो पोंक्षेला गावामध्ये गेलो होतो आणि 15 वित्त आयोगचा त्यांचा निधी होता. तर त्यातनं आम्हाला त्यांनी बोलवलं की आमच्या महिलांना सक्षम करा.
लाईट गेला ना.
तर महिलांना सक्षम करा म्हणून काय झालं, बसा ना इथे.
मॅडम,
तुम्ही किती वेळ उभा राहणार आहे? नाही तर मग ही घ्या खुर्ची, तर काय रिकामीच आहे.
खाली बसायला जमत
इथे बसा. ही घ्या, मग ही घ्या, चला.
बसल्या ते बसले बसले बसले.
तर आंबो पोंक्षे गावात आम्ही गेलो, मॅडम होत्या माझ्यासोबत, मी होते, आम्ही तिघं जण गेलो होतो. महिला सक्षमीकरण करायचं होतं आणि 150-200 महिला तिथे आहे ना मॅडम, 150-200 महिला असतील सभागृहात. आणि आम्ही तिथे सरांनी सांगितलं की आज जर समाजामध्ये त्यांनी ह्यांनी पण महिलांना खूप चांगलं सांगितलं आणि शेवटी त्यांनी सांगितलं की जर आज आपला गावाचा स्वर्ग करायचा असेल तर तो कोण करू शकतो, तर महिला करू शकतात, असं यांनी आमचं भाषण केलं आणि ते थांबले. मग माझी वेळ आली. मग माझ्या भाषणाच्या वेळ आली तेव्हा मी त्याच विषयाला धरलं की स्वर्ग करायचा आहे आणि स्वर्ग कोण करू शकतं, तर आज गावाचा स्वर्ग कोण करू शकतं, तर महिलाच करू शकतील. अशा ह्याला मुद्द्याला धरून मग मी मुद्दे घेतले की मग महिलांनाच विचारलं की गावात स्वर्ग करायचं आहे तर काय करूया. त्यातली पहिली गोष्ट मी सांगते, म्हटलं आपल्या पुढची पिढी, आपल्या मुलीबाळी समाजामध्ये सुरक्षित राहिल्या पाहिजे. आपल्या आईला शिक्षणासाठी, आता स्वारगेटचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे ना, स्वारगेटची घटना ऐकली ना, शिक्षणासाठी ITला गेलेली पोरगी आणि तिला गाडीमध्ये बघ कोण चढलंय म्हणून नेल्यानंतर तिच्यावर बलात्कार झाला आणि नंतर माणसं म्हणालेली संगनमताने झाला, तिचंच काहीतरी असेल, म्हणजे पहिला बाईवर बोट असतं. एकतर आमच्या बायका बोलत नाही, अशा किती घटना घडतात आणि लपवल्या जातात, आणि जी बोलते तिचंच काहीतरी असेल म्हणून पहिला तिच्याकडेच बोट होतं.
पण ती महिला आमच्या परिचयाची होती. म्हणजे स्नेहालय नावाची एक अहिल्यानगरला सर मोठी संस्था आहे, तिथे एक नंबर एकदा भेटायला जायलाच पाहिजे, कारण माझं जे परिवर्तन झालं ना, म्हणजे मला एक टर्निंग पॉईंट मिळाला संस्थेच्या दृष्टीने, तो तिथं मिळाला. स्नेहालय ही खूप मोठी संस्था आहे आणि तिथे 600 मुली, वेश्यांच्या मुली, मुलं मुली सगळ्यांना तिथं सांभाळलं जातं. म्हणजे ज्या वेश्येला ती कुठून कुठून आलेली असते, कशी कशा प्रकारे ती, म्हणजे ते तिचा मुलगा एक सांगत होता त्या दिवशी कथा, तर आम्हाला सगळ्यांना म्हणजे हादरवून ठेवलं त्याने. त्याच्या आईची कथा त्यांनी सांगितली, माझी आई कशी वेश्या व्यवसायात गेली आणि तिचा मी मुलगा आणि मग कसं झालं, आणि मग त्यांनी परत स्नेहालयमध्ये येऊन त्याच वेश्यांसाठी तो मुलगा आज काम करतो. त्यांनी सांगितले की ती जी मुलगी आहे जिच्यावर बलात्कार झाला स्वारगेटला, ती मुलगी त्या स्नेहालयमध्ये कार्यशाळेला आलेली होती. शिकलेली सुशिक्षित ITचा कोर्स करायला गेलेली पुण्यातली महिला होती आणि ती आमच्या परिचयाची असल्यामुळे आम्ही म्हटलं की जी स्नेहालयमध्ये कार्यशाळा अटेंड करते ती संगनमतानं वगैरे काही गेलेली, आज ती एकटी लढतीये. तिचं सुंदर आयुष्य चालू होतं, शिक्षण घेत होती आणि मध्येच ही घटना घडली. आज सगळं शिक्षण बिक्षण राहिलं आणि तिला लढायला लागते की माझ्यावर अन्याय झाला आणि लोक उलट तिच्यावरच बोट ठेवतात. म्हणजे पुढच्या वेळेला आमच्या बाईने बोलूच नाही की माझ्यावर असं काय झालं, कारण जेव्हा ती असं काही बोलायला जाते पहिला तिलाच दोषी ठरवतात लोक. म्हणजे एकतर बायका आमच्या बोलतच नाहीत, किती सहन करतात आणि किती दबलेले असतात, आणि जेव्हा अशी घटना घडते तेव्हा पहिला तिच्यावर बोट केलं जातं. तर अशा कितीतरी अनेक महिलांचे प्रश्न आहेत. तर मी त्यांना पहिला सुरुवात केलं की गावात स्वर्ग तयार करायचा आहे, स्वर्ग हवा असेल तर पहिली गोष्ट आपल्या मुलीबाळी सुरक्षितपणे वावरल्या. आपण सुद्धा महिला सुद्धा 7-8 नंतरच्या बाजारात जरा फिरा बघू तुम्ही, उगाच फिरायला जायचं, 7-8 नंतर जायचं, एक किंवा दोघी जणी जायचं, बघा कसा अनुभव येतो. बाजारात नुसतं फिरायचं किती किती, म्हणजे मला स्वतःला आम्ही दोघींनी एक्सपेरिमेंट केलेलं, माझी एक मैत्रीण आणि मी, म्हटलं आपण मध्ये मध्ये जाऊन बघूया काय होतं. आणि आम्ही ST स्टँडवर थांबलेलो, 5 मिनिटं पण थांबलो नाही तर 2 पुरुष येऊन गेले, वहिनी कुठे जायचं आहे, काय गरज आहे का? म्हणजे आम्ही हा अभ्यास केला की बाई एकटी 7च्या नंतर बाजारात थांबू शकत नाही, कारण इतके म्हणजे अशी जी परिस्थिती, असा जो समाज आहे, या समाजामधली पुरुषांची मानसिकता जी आहे किंवा महिलांची सुद्धा आहे, ही सगळी बदलून एक चांगल्या दिशेने आमच्या मुली शिक्षणासाठी गेल्या तरी आईला बिनधास्त जगता आलं पाहिजे. की समाज आमचा इतका चांगला आहे की माझ्या मुली काय जिथं आहे तिथं सुरक्षित असणारच आहेत. असा समाज असणं म्हणजे पहिलं स्वर्ग झाला. आणि मग मॅडमनी पण तिथे 10 मिनटं चांगलं महिलांना सांगितलं की कसं साखरप्याचा अनुभव त्यांनी सांगितला की आम्ही किती जणांना कर्ज दिलेलं आहे वगैरे. तर आता माझी पहिली वेळ आहे, म्हणजे असं मी खूप ठिकाणी गेलेली आहे, अनेक गावांमध्ये गेलेली आहे आणि अनेक लेक्चर्स दिलेली आहे आणि त्याचं मला मानधन मिळतं. म्हणजे मी मॅडमना पण सांगत होते की तुमच्या गावातल्या महिलांशी मला संवाद साधायला द्या, म्हणजे आपण एक तुमचा जो सगळ्या बचत गटातल्या महिला आहेत त्यांना एक चांगली दिशा देता येईल. ग्रामपंचायतमध्ये तुमचा निधी आहे, तो तुमच्यासाठी कधी वापरला जातो, पंचायत समितीमध्ये आहे, जिल्हा परिषदमध्ये यांचा निधी आहे, महिलांसाठी खास वेगळा ठेवलेला, महिला आणि बालकांसाठी ठेवलेला निधी आहे. जर आपण तो विचारला नाही तर इतक्या वर्ष ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आपल्याला 10% निधी आहे, पण तो कधी मिळाला का, आपण कधी विचारलं का, आपल्याला माहीतच नाही. अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीतच नाही. मग त्या माहिती करून आता मी यशदाची स्टेट मास्टर ट्रेनर आहे आणि मी तुम्हाला आता मगाचपासून सांगितलं की मी पंचायत समिती सदस्य आणि बीडीओंना ट्रेनिंग दिलेलं आहे. जिल्हा परिषद सदस्य विनोद झगडे साहेब माझ्या वर्गात बसले, बाबू माप माझ्या वर्गात बसले, उदय बने साहेब माझ्या वर्गात बसले. हे सगळी माणसं माझ्या वर्गातली माझे विद्यार्थी आहेत. माझ्याकडे फोटो पण आहेत त्याचे आणि मी यूट्यूबला मुद्दाम टाकते माझ्या. तर एवढा जो माझा अनुभव आहे तो महिलांना त्याचा उपयोग व्हावा आणि याचा आम्हाला यशदा मानधन देतं. आता मी ट्रेनिंग करत नाही, पण आम्हाला एका तासात म्हणजे 2 तास आम्हाला सकाळी 11 ते 1:30 पर्यंत बोलायचं आहे. आम्हाला 2,500 रुपये देतं शासन. जेवण, खाणं, राहणं, VIP सगळी ट्रीटमेंट असते, येण्या जाण्याचा खर्च सहित. आणि ते मी इथं फ्रीमध्ये देते म्हटलं. मी आता सुद्धा फक्त बॅनर लावून तुम्हाला फ्रीमध्येच देते. परंतु माझी अशी पहिली वेळ आहे की कुणावरती म्हणजे कुणाची तरी तक्रार, माझ्याकडे त्यांचा अर्ज आलाय त्या मॅडमचा, तर माझ्याकडे अर्ज आलाय, तक्रार अर्ज आलाय म्हणून मी आलेली माझी ही पहिली वेळ आहे की मी अशा पद्धतीने आले. नाहीतर मी नेहमी लेक्चर्सला, ट्रेनिंगला आणि मला जी माहिती आहे ती समाजासाठी देण्यासाठी आपलं काम चालू असते. तर आता आपल्या मूळ मुद्द्याकडे आपण आता वळतोय की आपल्याकडे ज्या ह्या गौरी कदम आहेत त्यांची एक तक्रार अर्ज माझ्याकडे आलेली आहे. त्यांच्या बचत गटात कोण कोण आहे?
आहेत त्यांनी हात वर करा. आहेत त्यांनी. बचत गटात, बचत गटात पहिला विठ्ठल रुक्माई ना?
मला माहित, आता तुम्ही मला विचारा, मला माहिती.
म्हणजे तुम्ही आहेत काय गटात?
सगळ्यांनी हातवर करा ना, फक्त त्यांच्या बचत.
हात नाही तुझा.
मी हात केला, मग तुम्ही मला तुम्ही नंतर पाठी घेतला.
त्या बघू दे कोण कोण आहेत त्या.
मला काय तुझं माहिती.
तसं नाही, कोण कोण आहे त्या बघू दे.
मी आधीच केला होता, मग खाली घेतला.
बरं, ठीक आहे. आणि बघ दुसऱ्या आहेत त्या कुठल्या वेगळ्या गटातले?
म्हणजे मला काय
त्या सगळ्या वेगळ्या गटात.
ग्रामसंघाची मीटिंग आहे मॅडम आता.
असं असं, चांगली गोष्ट आहे. तर आता ह्यांचं म्हणणं असं आहे की बाबा त्या बचत गटात होत्या. तुमचा बचत गट कधी स्थापन झाला? काय नाव तुमच्या बचत गटाचं?
विठ्ठल रुक्माई.
हां, विठ्ठल रुक्माई.
विठ्ठल रुक्माई.
सर, तो पेपर द्या त्यांना, संपलाय तो.
संपला का?
हो.
सांगा ना, बोला ना. संपला.
पाठीमागे ना घेतो बरा.
तो मागचा नका भरू, इकडचा भरा.
हां हां हा इथला बरा.
हा इकडचा भरा, इकडचा. हा कोरा आहे ना?
अरे इकडून अरे पलटून घे.
हे बघा हा.
मग इकडूनच मॅडम.
हा मग बघा, हा भरा.
बरोबर सांगितलं.
हा कोरा आहे ना ते.
विठ्ठल रुक्मिणी
इकडून नाही भरायचं, इकडून भरायचं.
रुक्माई गट.
विठ्ठल रुक्माई स्वयंसहाय्यता
तुला भरायला सांगितलेलं आहे, ते घे सुट्टे.
हो, नाव लिहायचंय ना असं.
महिला बचत गट या गटाची स्थापना कधी झाली?
बाबा, मी तुझ्या इकडे बघते, तुझं लक्ष घे.
हा?
नाही नाही, अजून व्हायचं आहे, इकडे व्हायचं आहे. आहे आहे मागे अजून. तुमचा झाला का?
तू इकडे
होय.
आम्ही नाही लिहिलंय नाव.
हा, मग द्या ना तुम्ही.
ती वही द्या धरायला त्यांना, लिहायला.
करू ना याच्यावर करू ना.
हा, त्यांचं लिहू देत, त्यांचं नाव लिहिलेलं नाही त्यांनी.
कोणाचे?
आहे मॅडम.
सर, हा अर्ज आलाय
त्या दोन्ही
त्यांचं काही म्हणणं आहे, ह्यांचं काही म्हणणं आहे, ते आपण ऐकून घेऊया.